नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर डब्ल्यू आर डीबाबत आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण वेटिंग लिस्ट ज्या होत्या तर त्या अपडेट होत होत्या, त्या बाबतीत आपण बघितलं होतं. आणि त्यामध्ये पुण्याचा बऱ्याच जणांचा प्रश्न होता की पुणे विभागाची लिस्ट जी आहे तर ती कधी लागेल किंवा कशा पद्धतीने त्याचं निवड जी आहे तर ती होणार आहे, लिस्ट कधी लागणार आहे, असे प्रश्न होते. तर त्यामध्ये आता पुणे विभागाबाबतीत एक नवीन अपडेट जी आहे डब्ल्यू आर डी विभागाबाबत बाबत तर ती आता समोर आलेली आहे आणि तीच आपण आज बघणार आहोत. तर चला बघूया नेमकं या व्हिडिओमध्ये आता डब्ल्यू आर डीची पुणे विभागाची काय नक्की माहिती जी आहे, नवीन डेटा जो आहे तर तो पुढे आलेला आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून व्हिडिओ जो आहे तर तो सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. तर चला बघूया काय दिलेलं आहे त्या पुण्याच्या परिपत्रकामध्ये. तर हे परिपत्रक जे आहे ते पुणे विभागाच्या डब्ल्यू आर डीच्या मंडळाने प्रसिद्ध केलेलं आहे. तर त्यामध्ये आपण बघू शकतोय की यामध्ये आपण बघतोय सरळ सेवेच्या नामनिर्देशनाने भरावयाचे जे माजी सैनिकचे पंधरा टक्के कोट्यातील अर्हता प्राप्त माजी सैनिक प्राप्त न झाल्याने सर्वसाधारण उमेदवारांमधून गुणानुक्रमे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्तीकरिता शिफारस करण्याबाबत जे सी ई ए पद आहे, सिव्हिल इंजिनियर असिस्टंट जे पद आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, तर या पदाच्या बाबतीत ही अपडेट जी आहे तर ते असणार आहे. आणि माजी सैनिकच्या ज्या पंधरा टक्के कोट्यातील जागा होत्या तर पुरेसे उमेदवार जे आहे ते उपलब्ध न झाल्यामुळे त्यामध्ये आता सर्वसाधारण जे ओपनचे उमेदवार असतील तर त्यांच्यामधून या जागा भरण्यात येणार आहे. त्यामुळे वेटिंगला जे उमेदवार असतील सर्वसाधारणमधील तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी जी आहे तर ती असणार आहे. आणि आपलं नाव एकदा या ऑर्डरमध्ये चेक करून घ्यायचं. ती ऑर्डर जी आहे तर ती कदाचित तुमच्या ईमेलवर देखील आलेली असेल. ईमेलसुद्धा आपले सातत्याने चेक करत राहायचे आणि ईमेलवर जर आपल्याला आपलं नाव असूनसुद्धा त्यामध्ये दिसत नसेल तर स्पॅम ईमेल एकदा चेक करायचे, त्यामध्ये सुद्धा तो ईमेल I D असू शकतो कदाचित. तर जास्त वेळ न घालवता आपण सरळ सरळ नावं कोणते आहेत तर ते नाव बघून घेऊयात. आणि ही पी डी एफ जी आहे याची पी डी एफ ती आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे तर ती ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकणार आहात. तर आपण ऑर्डर तर सगळ्यांना माहितीच आहे कशा प्रकारे असते. तर त्यानंतर खाली स्ट्रेट आपण गेलो की त्यानंतर इथे थोडंसं आडव्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला इथे नावं दिसत असतील. तर इथे जर आपण बघितले ईमेल I D आणि मोबाईल नंबर सकट यामध्ये नावं जे आहेत तर ते दिलेले आहेत. यामध्ये ह्या ठिकाणी नावं बघू शकतो आपण, हे नावं या ठिकाणी दिलेले आहेत. जवळपास त्यामध्ये एकूण वीस नावं जे आहे तर ते वीस विद्यार्थ्यांचं त्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, वीस उमेदवारांचं सिलेक्शन त्यामध्ये झालेलं आहे, कॅन्डिडेटचं सिलेक्शन त्यामध्ये दिलेलं आहे. तर त्यांनी ही पी डी एफ जी आहे तर ती पी डी एफ सगळ्यांनी बघून घ्यायची. तुमचं नाव त्यामध्ये आहे का ते नाव एकदा चेक करून घ्यायचं. डब्ल्यू आर डी सी एमध्ये ज्यांचं वेटिंग लिस्टला असेल किंवा जे कागदपत्र पडताळणीला गेले असतील परंतु जॉईनिंग अजून आलेली नसेल तर त्यांनी एकदा चेक करून घ्यायचे. पुणे विभागाचं हे पत्रक जे आहे, ही ऑर्डर जी आहे तर ती आहे. तुमचं नाव चेक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं नाव असेल तर एकदा आपला मेल जो आहे तर तो चेक करायचा आहे. तर अशीच काही इन्फॉर्मेशन असेल काही अजून तर ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवू शकता. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि ऑल the best.